विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्षांकडून निवडणुकीची जोरदार तयारी केली जात आहे. त्यातूनच या नेत्यांचे मतदारसंघातील दौरेही वाढल्याचे बघायला मिळते आहे. जनतेचा कौल समजून घेताना अनेकांना मतदारांच्या रोषालाही सामोरे जावं लागत आहे. असाच प्रकार भूम परंडा मतदारसंघात घडलेला आहे. आरोग्यमंत्री tanaji sawant मतदारसंघातील दौऱ्यावर असताना शेतकऱ्यांनी त्यांना एक प्रश्न विचारला, तेव्हा tanaji sawant प्रचंड चिडले आणि त्यांनी चक्क शेतकऱ्याची अवकातच काढली. घडलेल्या प्रकारावर tanaji sawant यांच्यावर सर्वच राजकीय स्तरातून प्रचंड टीका होते आहे. काय आहे संपूर्ण प्रकरण जाणून घेऊया याच व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सोमनाथ आणि तुम्ही पाहतात Insight Marathi. आरोग्यमंत्री tanaji sawant आणि वाद हे जणू समीकरणच झालं आहे. tanaji sawant यांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादीवर टीका केल्यानंतर राज्याचे राजकीय वातावरण चांगलंच तापलं होतं. महायुतीत त्यामुळे खटके उडत असल्याचे पाहायला मिळते आहे. हे प्रकरण अगदी ताजं असताना सावंत यांनी आणखीनच एक वादग्रस्त वक्तव्य केलं आहे. भूम परंडा मतदारसंघातील वाशी या तालुक्यात पालकमंत्री tanaji sawant यांचा गाव संवाद दौरा चालू होता. त्यावेळी tanaji sawant गावांमध्ये बंधाऱ्याच्या कामाविषयी माहिती सांगत होते. यावेळी गावातील गावकऱ्यांनी बंधाऱ्यास गेट बसवून प्रश्न मिटणार नाहीत असे म्हणत tanaji sawant गावकऱ्यांवर चांगलेच भडकले. सुपारी घेऊन उभे राहून बोलायचे नाही, अवकातीत राहून बोलायचं आणि अवकातीत राहूनच विकास करून घ्यायचा, आम्ही उडत्याची मोजतो अशा शब्दात tanaji sawant यांनी दमबाजी केल्याचे बघायला मिळते. तसेच मी इंजिनियर आहे, एखाद्याची सुपारी घेऊन चांगल्या कामात खडा टाकायचा नाही असे म्हणत tanaji sawant यांनी शेतकऱ्याला धमकावले आहे. ज्या शेतकऱ्याच्या जीवावर tanaji sawant आणि त्यांचा पक्ष सत्तेत आला, आता त्याच शेतकऱ्याविषयी त्यांची मानसिकता समोर आली आहे. tanaji sawant यांनी आम्ही 16,000 कोटीची विकास कामे केली असं म्हणत शेतकऱ्यावर दबाव टाकण्याचा प्रयत्न केला. ते पैसे हे शेवटी जनतेचेच आहेत हे मात्र मंत्री महोदय त्या ठिकाणी विसरल्याचे लक्षात येते. या घटनेबद्दल शरद पवार गटाकडून जोरदार टीका केली जात आहे. योगेश सावंत यांनी या विषयावर म्हटले आहे की भाजपची 50 कोटींची सुपारी घेऊन एकनाथ शिंदे सोबत गेलेला खेकडा एका शेतकऱ्याला सुपारी घेऊन प्रश्न विचारायचे नाहीत असा दम देतो आहे. एका बाजूला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि दोन्ही उपमुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या प्रसारात त्या ठिकाणी व्यस्त आहेत आणि असे असतानाच दुसरीकडे मात्र अशा घटनांनी महाराष्ट्र ढवळून निघालेला आहे. या घटनेसंदर्भात तुम्हाला काय वाटते हे कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्की कळवा. आमच्या Insight Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.